नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. Arvind Kejriwal या प्रकरणानं असं एक गंमतशीर आणि विचित्र असं वळण घेतलेलं आहे आणि ज्या पद्धतीने एक राजकीय पातळीवरती तर त्यांचं बिंग कसं फुटलं काय आपल्याला सगळ्याला माहिती आहे. इतके ड्रामे केले होते, इतकी नौटंकी केली होती, नऊ समन्स फेटाळली होती आणि शेवटी दहाव्या समन्सच्या वेळेस तेव्हाही अटीतटीचे प्रयत्न झाले. तर सर्वोच्च न्यायालयात रात्री सुद्धा हे पोहोचले, पुन्हा दुसऱ्या दिवशी पोहोचले आणि शेवटी कळलं की हे सगळं फार अवघड होत चालले, तेव्हा स्वतःहून स्वतःची याचिका वापस घेतली. आता ईडीने आठ दिवसाची यांची रिमांड मागून घेतलेली, म्हणजे आता हे ईडीच्या तुरुंगात राहणार आहेत. आता जो पुढचा मुद्दा जो आम्ही आजच्या व्हिडिओसाठी घेतलेला आहे तो समोर येतो. तुरुंगामध्ये राहून सरकार चालवणार पण आम्ही राजीनामा देणार नाही. आता लक्षात घ्या, ही जी नौटंकी आहे, आता त्यांचा विषय राहिला बाजूला. कालपासून किंवा अगदी आधीपासून जेव्हा ईडी त्यांना शेवटचं समन्स, कोर्टात जाणार, कोर्टाने ते फेटाळलं, दिवसभर बातम्या चालू होत्या. रात्री ताब्यामध्ये घेतलं, ताब्यामध्ये घेतल्याच्या नंतर सुद्धा परत सर्वोच्च न्यायालयात कसे गेलं, आणि तुम्ही त्या सगळ्या बातम्या काळजीपूर्वक काळजीपूर्वक तपासून पहा. हे सगळे जे लिब्रांडू युट्यूबर आहेत ना, ह्यांनी क्षणाक्षणाला काय आणि कसं वक्तव्य केलेलं आहे. सगळ्यांनी असं चित्र निर्माण केलं होतं की हे खोटे, हे मुद्दाम अडकवलेले, सर्वोच्च न्यायालयात आता सुटणार आहेत आणि केजरीवाल पुन्हा कसे बाहेर येणार आहे किंवा हे भाजपवरतीच कसं उलटणार आहे, लोक कसे रस्त्यावरती येतील, Delhi मध्ये कसा हल्लकल्लोळ होईल. काही घडलं नाही. कायदा त्याचं त्याचं काम करतोय, त्याप्रमाणे यांना ताब्यात घेतलं. शक्यता आहे की आता हे अडकतील त्याच्यामध्ये, कारण की ज्या पद्धतीचे सगळे सकृतदर्शनी पुरावे सापडलेले आहेत. अडचण आमची पुढची आहे, यांचं समर्थन करणारे जे सगळे निर्लज्ज लोक आहेत, जे असं ओरडत होते की लोकशाही खतरे में आहे म्हणून. एक साधा मुद्दा, ह्याच्यातला राजकीय पूर्णपणे आपण बाजूला ठेवतो. एक कुठल्याही कारणाने तुम्हाला त्या संस्थांनी ताब्यात घेतले, तुम्हाला तुरुंगात जावं लागते, कारण कुठलंही असो, काही काळासाठी का होईना. अशा वेळी तुम्ही राजीनामा देऊन त्या जागेवरती तुमचाच कुठला तरी दुसरा सहकारी बसवणे हे लोकशाहीला अभिप्रेत आहे. लोकशाहीला हे अभिप्रेत नाही की तुम्ही तुरुंगामध्ये बसून सुद्धा मी कसं सरकार चालवणार आहे म्हणून. अरे हे तुम्हीच आहात की जेव्हा कुठला तरी एखादा गुंड तुरुंगात जातो आणि निवडून येतो त्याच्यावरती तुम्ही टीका करत होते. हे तुम्हीच आहात की नुसता आरोप जरी केला तरी आम्ही राजीनामा देऊत म्हणणारे. हे तुम्हीच आहात. त्यांचे सगळे जुने Video फिरत आहेत.
केजरीवाल स्वतःबद्दल आणि सिसोदियांबद्दलच नेमकं मी नाव घेऊन सांगतो काय आणि कसे बोललेले, तर असं आम्ही काहीतरी गैरवागलो की आमची पण जागा कशी तुरुंगात आहेत, ही यांचेच वक्तव्य आहेत. आणि आज जेव्हा प्रत्यक्ष खरंच तुरुंगात जायची वेळ आली, ते तर सडत पडलेलेच आहेत आतमध्ये, यांची जेव्हा जायची वेळ आली तरी त्यांचा राजीनामा द्यायची तयारी नाहीये. हे जे आहे ना, म्हणजे प्रत्यक्ष जेव्हा कृती करायची वेळ येते तेव्हा यांचं ढोंग उघडं पडतं. जोपर्यंत तुमच्यावरती ही वेळ आलेली नव्हती तोपर्यंत सगळं चालून गेलं. आता तुमची प्रत्यक्ष वेळ आलेली आहे. साधी गोष्ट होती, तुम्हाला जेव्हा ईडीची आठ दिवसाची कस्टडी ही न्यायालयानं दिल्याच्या नंतर तुमची ही जबाबदारी होती नैतिक म्हणून, आणि तुमचीच यासाठी की तुमच्या पक्षाने तशी भूमिका आधीपासून घेतलेली होती. फरक लक्षात घ्या तुम्ही. बाकीचे नेते काय आणि कसे किती भ्रष्ट आहेत, त्यांचं काय व्हायला पाहिजे, एक वेळ ते परवडले. लालू प्रसाद यादव त्यांनी राजीनामा दिला होता, भले ते बायकोच्या हातीमध्ये त्यांनी पंत मुख्यमंत्री पदाची सूत्र दिलेली असोत. हेमंत सोरेन यांनी राजीनामा दिलेला आहे, जयललिता यांनी राजीनामा दिलेला आहे. ज्या ज्या मुख्यमंत्र्याच्या संदर्भामध्ये असं घडलं हे त्यांनी राजीनामे दिलेले आहेत, हे त्याच्यावरती निघाले. म्हणजे कळस झाले अरविंद केजरीवाल म्हणजे. आणि त्याहीपेक्षा हे राजीनामा त्यांचा न देणं कसं इष्ट याचं समर्थन चालू आहे. म्हणजे त्यांच्यावरचा गुन्हा कुठे सिद्ध झालेला आहे आणि तुरुंगात राहून सरकार चालवता येत नाही असं कुठे आहे, किंवा घटनेमध्ये असं कुठे लिहिलेलं आहे? म्हणजे ह्याच्या इतका तर हास्यास्पद तर्क नाही कुठला. ही किमान नैतिकतेची गोष्ट होती आणि ही ते तुम्हीच बोलत होता. हे काही आम्ही कोणी शहाणपण शिकवतोय म्हणून नाही. ह्यांचे सगळे जुने Video काढून बघा. किमान नैतिकता अशी होती की इतक्या दिवस तुम्ही सत्तेच्या पदापासून दूर राहायचं, तुम्ही तुमची न्यायालयीन लढाई लढायची, तुम्ही तुमच्या बाजूनं तुम्ही कसे निर्दोष आहात हे सिद्ध करायचं आणि परत सन्मानानं त्या पदावरती जाऊन बसायचं. पण मी ते पद सोडणारच नाही, हा जो ह्यांचा हट्ट आहे, हा जो माज आहे, ही जे याच पद्धतीने हेच लोकशाही खिळखिळी करायला निघालेले आहे. हे जेव्हा म्हणतात संविधान बचाव, हे जेव्हा म्हणतात एकाधिकारशाही भारतामध्ये आहे, हे जेव्हा म्हणतात की सगळ्या संस्था त्यांनी ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत, याचं हे उत्तर का देत नाहीत? तुम्हाला वैध मार्गानं समज दिलं होतं. खरं तर असा नियम आहे, स्वतः कोर्टाने, उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी अशी कारवाई केलेली आहे. जर तीन समन्सला तुम्ही उत्तर दिलं नाही, म्हणजे दोन समन्सला उत्तर दिलं, तिसऱ्या समन्सच्या वेळेस तुम्हाला सरळ ईडी ताब्यामध्ये घेऊ शकते. पण तरी इथे गेलं घेतल्या गेलं नाही. तीन त्रिक नऊ म्हणजे तिप्पट तुम्हाला संधी दिल्या गेली कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या पेक्षा.
कायद्याचे सगळे रस्ते तुमच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत वापरता आले. रात्रीतून तुम्हाला जाऊन सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावता आला, तरीही तुम्हाला या प्रक्रियेमधून तुम्हाला कुठलाही दिलासा मिळाला नाही. आणि तुमचा निर्लज्जपणा हा की तुम्ही त्याचा कुठलाही त्याची दखल न घेता तुमच्या पदावरती निर्लज्जपणे तुम्ही बसून आहात आणि ह्याचं समर्थन चालू आहे. तुम्ही नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती ह्या सगळ्यांना कसं तुरुंगात घेता म्हणून इंडिया आघाडीचे नेते निवडणूक आयोगाकडे गेले की या काळामध्ये अटक होऊ नये म्हणून. म्हणजे या काळात काय तुम्हाला गुन्हे करायचं लायसन्स, कोटा, परमिट राज पाहिजे काय की तुम्हाला ह्यांना इतके गुन्हे करायची परवानगी, आचारसंहिता आहे त्यामुळे कोणी पकडू शकणार नाही. हे काय कुठल्या पद्धतीचं तुमचं हे सगळी मागणी आहे निवडणूक आयोगाकडे? आणि किंवा त्याचे प्रवक्ते असं म्हणतात की सध्या आचारसंहिता लागू आहे आणि निवडणूक आयोगाची परवानगी घेतली होती का? अरे निवडणूक आयोग त्याचं एक विशिष्ट काम करण्यापुरता दिलेलं आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी बाकी पॅरामिलिटरी फोर्सेसचा उपयोग करून घ्यावा लागतो आणि ते सगळं पुन्हा येतं कोणाच्या अखत्यारीमध्ये? तिथल्या तिथल्या स्थानिक प्रशासनाच्या अखत्यारीमध्ये येतं. हे माहीत असताना तुम्ही निर्लज्जपणे सांगता की निवडणूक आयोगाची परवानगी घेतली होती का? हा जो प्रकार आहे ना, म्हणून आम्ही एक छोटं उदाहरण गमतीशीर नेहमी द्यायचो. दोन पोरांचं भांडण झाल्याच्या नंतर ज्या पोरानं मारले तो जास्त आरडाओरडा करतो, रडतो, कांगावा करतो, तसातला हा प्रकार आहे. ह्यांनी प्रत्यक्ष गुन्हा केलेला आहे, ह्यांनी लोकशाहीची मोडतोड केलेली आहे, ह्यांना संविधानाचं महत्व नाहीये, कायदा आणि सुव्यवस्था ह्यांनी तोडलेली आहे, हे न्यायालयाचा आणि सगळ्या या व्यवस्थांचा अपमान करायला. आरोप मात्र असा आहे की भाजप, मोदी, अमित शाह कशा पद्धतीने या सगळ्या संस्थांची मोडतोड करतायत म्हणून. म्हणजे हे जे काही ढोंग आहे आणि त्याचं समर्थन करणारी जी सगळीच्या सगळी लॉबी, म्हणजे अगदी आत्ता सगळ्यात हास्यास्पद गोष्ट अशी की ही जी काही तक्रार सगळ्यात पहिल्यांदा Congress वाल्यांनी दिलेली आहे. Congress चे Delhi प्रदेशाचे अध्यक्ष अजय माकन यांची तक्रार आहे की हा शराब घोटाळा जो आहे त्याच्या संदर्भातली पहिली तक्रार Congress ची आहे. Congress च्याच प्रवक्त्या अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये बोलण्यासाठी ज्या प्रसिद्ध सुप्रिया श्रीनेत यांचे Video उपलब्ध आहेत या केजरीवालांच्या विरोधातले. अजय माकन यांचे Video उपलब्ध आहेत. यांचे सगळे प्रवक्ते आत्ता आत्तापर्यंत हे इंडिया आघाडीचे यांची तडजोड व्हायच्या आधीपर्यंत ही एक मागणी करत होते की केजरीवाल तुरुंगात कसे गेले पाहिजेत. आणि आज हेच लोक उठून प्रत्यक्ष केजरीवाल तुरुंगात गेल्याच्या नंतर म्हणतात मोदी अमित शाह कसे हुकुमशाह आहेत, लोकशाही कशी धोक्यामध्ये आलेली, संविधान कसं खतरेमय आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलं मोठं ढोंग भारतीय लोकशाहीनं कधी बघितलं नाही की जे सगळे मागणी करत होते इंडिया अगेन्स्ट करप्शन, ही पूर्ण देशभर चाललेली काय म्हणता येईल प्रचंड मोठी चळवळ आणि तिचा जो अग्रगण्य नेता आहे तो आता प्रत्यक्ष भ्रष्टाचाराच्यामुळे तुरुंगात गेलेला आहे. एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांचं मी नाव आता घेत नाही. त्या सगळ्या काळामध्ये त्यांची माझी जेव्हा वैयक्तिक भेट झाली तेव्हा ते असं म्हणाले होते की उत्तर भारतामध्ये प्रचंड प्रमाणात क्रांती येऊन झालेली आहे, लोकांच्या मनामध्ये क्षोभ आहे आणि आता इथून पुढे सत्ता कसं बदलते तू बघ. दोन हजार तेराची गोष्ट आहे, एकवीस वर्ष झाले. त्यांना मी मेसेज केला, मला उत्तर त्यांनी दिलं नाही. काय झालं ते तर सत्तेवर कोणी आलेच नाहीत, त्यांचे तर काय कसं काय टावडं वाजलं सगळ्यांना माहिती आहे. स्वतः वैयक्तिक पातळीवरती Arvind Kejriwal मोदींच्या विरोधात किती वाईट पद्धतीनं हारलेले आहेत. भाजप सत्तेवरती आला, Congress ची सत्ता गेली, हा त्याच्यातला भाग बरोबर आहे, पण तुम्ही ज्यांचं समर्थन करा, अण्णा हजारे तर घरी जाऊन बसले शांतपणे, आणि हे अण्णाचे तथाकथित भक्त, अण्णाचे हनुमान लंकेमध्ये ह्यांना रावणाशी युद्ध करायला पाठवलेलं होतं, तर हा हनुमान रावणा लंकेमध्ये गेला आणि तिथं त्यांनी रावणाशी कॉम्प्रोमाइज केलं, रावणाशी डील केलं. शराब घोटाळा म्हणजे काय आहे? राम सोडून दिला आणि ह्यांनी इथं रावणाशी डील केलं, कॉम्प्रोमाइज केलं, रावणालाच चीच एजन्सी नेमली तिथं, अशा पद्धतीची गोष्ट आहे. आणि इथं जेव्हा म्हणतात तुम्हाला रामायणाचा संदर्भ सांगतात, हनुमान चालिसा म्हणता तुम्ही, मग रामायणातला हा संदर्भ तुम्हाला का नाही घेता आला आदर्श, की कुठलाही राजा हा संशयाच्या वरती असला पाहिजे, म्हणून त्याला मनात नसताना सुद्धा आपल्या पत्नीचा त्याग करावा लागला. ह्या रामाचा आदर्श तुम्ही असे घेता की तुम्ही तुरुंगात जाऊन सुद्धा खुर्चीचा त्याग करायला तयार नाही आहात. हे जे ढोंग आहे या सगळ्या आम आदमी पक्षाचं, इंडिया आघाडीचं आणि त्यापेक्षा त्यांना समर्थन करणाऱ्या सगळ्या लिब्रांडूंचं, ते जरा स्पष्टपणे समजून घ्या. इथेच थांबूया. धन्यवाद.